आज आपण पाहूयात एकदम चवदार आणि झटपट तयार होणारी मसूरची, अख्ख्या मसूरची आमटी. जर भाजीला काही नसेल तर ही भाजी एकदम पटकन तयार होते आणि खाण्यासही एकदम चवदार लागते. तर बघूया कशी बनवायची ते. तर हा एक वाटी मसूर, आपण अख्खा मसूर घेतलेला आहे. तो 15 ते 20 मिनिट किंवा अर्धा तास पाण्यामध्ये भिजू घालायचा, स्वच्छ धुवून भिजू घालायचा आणि नंतर त्याच पाण्यामध्ये उकडायला टाकायचा. त्यामुळे पटकन उकडतो. आणि जर आपल्याकडं वेळ नसेल तर डायरेक्ट उकडायला टाकला धुवून तरी पण चालतो. तर आपण हे आता कुकरमध्ये शिजवायला ठेवू. तर 3 शिट्ट्या घेऊन झालेल्या आहे आणि कुकरही गार झाला. तर हा मसूर असा मऊ शिजलेला आहे. तर आता या मसूरला आपण फोडणी देणार आहोत. तर फोडणीसाठी कढईमध्ये 2 चमचे तेल टाकलेलं आहे. मोहरी, जिरी तडतडली की मग त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा टाकायचा. 2 मोठे कांदे एकदम बारीक चिरून घ्यायचे आणि तेलामध्ये चांगले परतून घ्यायचे. तर थोडंसं मीठ टाकायचं म्हणजे कांदा कढईला चिटकत नाही आणि पटकन मऊ होतो आणि शिजतो. कांदा आता थोडासा गुलाबी लालसर परतून झालेला आहे. तर त्यामध्ये आता आपण इतर मसाले टाकू. सुरुवातीला 1 चमचा आलं आणि लसूणची पेस्ट टाकायची. त्यानंतर 1 चमचा हळद, 1 चमचा धणे पावडर, धणे जिरेची पावडर, 1 चमचा लाल तिखट आणि 1 चमचा आपला घरगुती काळा मसाला किंवा आपल्याकडं जो लाल मसाला असेल तो टाकून द्यायचा. विकतचा मसाला टाकला तरी पण चालतो. आणि 1 चमचा रंगाची लाल मिरची पावडर टाकली की मग त्यानंतर टोमॅटो बारीक चिरलेला एक मोठा टोमॅटो टाकून मसाले, कांदा आणि टोमॅटो चांगला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा. हा सगळा परतत असताना गॅस एकदम मंद ठेवायचा, त्यामुळे कांदा टोमॅटो छान शिजून त्याला तेल सुटतं. आता हे चांगलं टोमॅटो शिजल्यानंतर तेल सुटलं की मग आपला जो मसूर आपण उकडून घेतलेला होता तो कढईमध्ये टाकायचा आणि त्यानंतर परत आपल्या चवीनुसार 1 चमचा मीठ टाकलेलं आहे. मीठ टाकून झाल्यानंतर मोठा गॅस करून एक उकळी करून घ्यायची आणि थोडीशी उकळी यायला लागली की लगेच गॅस कमी करायचा, एकदम स्लो करायचा आणि 5 मिनिट आमटी चांगली उकळून घ्यायची, 5 ते 7-8 मिनिट. आमटी चांगली उकळल्यानंतर गॅस बंद करायचा आणि मग आपली आमटी तयार झालेली आहे. तर तयार आहे आपली अख्ख्या मसूरची आमटी. तर ही आमटी बनवण्यास एकदम सोपी आहे. ही आपण चपाती, भाकरी किंवा भातासोबतही खाऊ शकतो. भातासोबत ही आमटी जास्त छान लागते. तर तयार आहे आपली मसूरची आमटी, अख्ख्या मसूरची आमटी. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि अमृत स्वादला सबस्क्राईब करा.